वारीला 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 जाऊया जाऊया या गजानन बाबाच्या, माझ्या सद्गुरु माऊलीच्या, या गजानन बाबाच्या, माझ्या सद्गुरु माऊलीच्या. आले दास गणू शरण, धरू बाबाचे चरण. आले दास गणू शरण, धरू बाबाचे चरण. हो एक मुखाने गाऊ माझ्या बाबाचे भजन, माझ्या बाबाचे भजन. हो जय गजानन जय गजानन, एक मुखाने गाऊया गाऊया. जय गजानन जय गजानन, एक मुखाने गाऊया गाऊया या गजानन बाबाच्या, माझ्या सद्गुरु माऊलीच्या, या गजानन बाबाच्या, माझ्या सद्गुरु माऊलीच्या. हो वारीला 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 जाऊया जाऊया, वारीला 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 जाऊया जाऊया या गजानन बाबाच्या, माझ्या सद्गुरु माऊलीच्या, या गजानन बाबाच्या, माझ्या सद्गुरु माऊलीच्या, या गजानन बाबाच्या, माझ्या सद्गुरु माऊलीच्या. बोल श्री संत गजानन महाराज की जय.
समस्त देवी.